नमस्कार मित्रांनो, मी राजेंद्र काळे स्वागत करतोय तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे CONSTRUCTION DIGITAL SKILL. मित्रांनो, घर बांधताय ना आणि चिऱ्याचंच घर बांधलं पाहिजे आणि चिऱ्याबद्दलची माहिती आपल्या व्हिडिओमध्ये येत असते आणि तुम्ही व्हिडिओ पाहत असता, त्याबद्दल मी सर्वांचा आभार मानतोयच. आणि आज एक खास तुमच्यासाठी एक वेगळा विषय आपण घेऊन आलेले आहोत आणि बरेच प्रेक्षक असतील किंवा ज्यांना चिऱ्याचं घर बांधायचं आहे त्यांच्या मनातील प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये आपण देणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपण या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, चिरे बांधकाम करत असताना किंवा चिरे बांधकाममध्ये अनेक प्रकार आहेत हे आपण पाहिलेलंच आहे. पण पहिला जो आपण प्रश्न घेणार आहोत तो म्हणजे आपल्याला चिरा कुठे मिळतो आणि चिरा कसा मागवावा, त्याबद्दलचे बरेच जण प्रेक्षक किंवा चिरा टाईल्स असतील ते विचारत असतात. मित्रांनो, महाराष्ट्रात कुठेही चिरा आपल्याला म्हणजे मिळू शकतो, तुम्ही मागवू शकता आणि त्यासाठी आपले काही व्हिडिओ आहेत आणि त्या व्हिडिओमध्ये बऱ्याच वेगवेगळ्या जिल्ह्यातील रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील जे सप्लायर्स आहेत, खाणी मालक आहेत, त्यांचे कॉन्टॅक्ट नंबरचे व्हिडिओ आहेत, तो तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. जर तुम्हाला चिरा मागवायचा असेल तर त्या सप्लायरकडे तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि मित्रांनो, चिरा मागवत असताना आता दुसरा जो प्रश्न आहे की चिऱ्याचा रेट काय पडतो, तर मित्रांनो, जर तुम्हाला तुमच्या गावामध्ये चिरा पोच हवा असेल तर ज्या ठिकाणावरून तुम्ही चिरा मागवणार आहात त्या ठिकाणपासूनचे चिराचं लोकेशन यामधलं जे अंतर असतं त्या अंतरावरती तुमचं चिऱ्याची किंमत ठरत असते. जर ते अंतर जवळ असेल तर चिऱ्याचा रेट कमी असतो, अंतर लांब असेल तर चिऱ्याचा रेट वाढत असतो. आणि त्यामुळं जर तुम्ही औरंगाबाद, नागपूर, नाशिक तर मुंबई, पुणे यातून या ठिकाणी जर तुम्हाला चिरा मागवायचा असेल तर रत्नागिरीचा मी कॉन्टॅक्ट नंबरचा एक व्हिडिओ देतो आहे, तिथून तुम्ही मागवू शकता. आणि त्यामुळं तुम्हाला तुमचं लोकेशन बघून ते सप्लायरच चिऱ्याचे रेट सांगू शकतील. तर हा झाला चिरा आपल्याला कसा मागवावा त्याबद्दलचा हा प्रश्न होता. दुसरा प्रश्न जो आहे मित्रांनो तो म्हणजे चिरे बांधकाम आपण लोड बेरिंग करू शकतो, आर सी सीला चिरा वापरू शकतो का? तर मित्रांनो, लोड बेरिंग कन्स्ट्रक्शन पण करू शकतो, आर सी सी कन्स्ट्रक्शनमध्ये सुद्धा चिरा वापरू शकतो. आणि आर सी सीमध्ये वापरत असताना तुम्ही बाहेरच्या बाजूनं चिरा वापरू शकता, थप्पी बांधकाम किंवा कुडी बांधकाम, आणि आतमध्ये तुम्ही विटाचं किंवा कुडी बांधकाम करू शकता. दुसरा एक प्रश्न बऱ्याच जण विचारत असतात की आपण चिऱ्याला प्लास्टर करू शकतो का, त्याला प्लास्टर पकडतं का? तर मित्रांनो, विटेसारखंच चिऱ्याला प्लास्टर पकडतं, त्यामुळं तुम्हाला चिराला आतून किंवा बाहेरून तुम्ही प्लास्टर करू शकता. जर तुम्हाला चिरा एक्सपोज ठेवायचा असेल, जसं तसा ठेवायचा असेल तर त्याला आपण ग्रू पॉइंटिंग म्हणतो. ग्रू पॉइंटिंग करू शकता. पेपर जॉईंट जे आहे तो प्रकार एक आहे, किंवा मोल्डिंगचा प्रकार आहे, किंवा सिमेंट पॉइंटिंग पण करू शकतो. सिमेंट पॉइंटिंग हा सगळ्यात स्वस्त आहे. पुढचा एक प्रश्न असा विचारला जातो की याचे दर काय आहेत, चिरे बांधकामाचे दर काय आहेत? तर मित्रांनो, जर तुम्हाला साधं बांधकाम म्हणजे जर वीट बांधकामसारखं जर बांधकाम करायचं असेल तर तुम्हाला अगदी तीस रुपये प्रति नग एका चिऱ्याची मजुरी असते बांधकामामध्ये, म्हणजे शंभर चिऱ्याला तुम्हाला तीन हजार रुपये रेट तुम्हाला पडू शकतो, तीस रुपये प्रति नग. आणि जर तुम्हाला मोल्डिंग करायचं असेल किंवा ग्रू पॉइंटिंग करायचं असेल तर तो रेट तुम्हाला प्रति स्क्वेअर फीटचा रेट असतो आणि एक फूट बाय एक फूट त्याचा रेट ऐंशी रुपयेपासून एकशे वीसपर्यंत आहे. तो कशा प्रकारे तुम्ही डिझाईन करताय किंवा कशा प्रकारे तुम्ही मोल्डिंग करताय, कॉलमला मोल्डिंग किंवा आर्च असेल तो सुद्धा एकशे पन्नास एकशे पंच्याहत्तर रुपये रनिंग फूट हा आर्चचं रनिंग फुटामध्ये असतं. त्यामुळे हे रेट कसे असतात तुमचं प्लॅन बघून आपण सांगू शकतो किंवा आपण करू शकतो. आणि त्यामुळं तुम्ही प्लॅनिंग केल्यानंतरच चिरे बांधकामाची कॉस्ट समजू शकते. पुढचा एक प्रश्न असतो की आम्हाला एक दोन रूम बांधायचे आहेत, पाच रूम बांधायचे आहेत, पाचशे स्क्वेअर फूट काम करायचं आहे, तर त्या बांधकामाला चिरा किती लागेल? त्याचेसुद्धा काही आपले व्हिडिओ आहेत, बऱ्याच जणांना ते व्हिडिओ सापडत नाहीत, तर त्याचेसुद्धा मी लिंक देतो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तुम्ही चिऱ्याची संख्या किंवा एका पाचशे स्क्वेअर फीटसाठी हजार स्क्वेअर फीटसाठी चिरे किती लागतील त्याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ आपण तयार केलेला आहे, तो तुम्ही पाहिला नसेल तर जरूर पहा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे.
पुढचा एक प्रश्न असतो मित्रांनो की चिऱ्याची साईज किंवा चिरा चांगला कसा ओळखावा. तर मित्रांनो, चिऱ्याची साईज जी आहे ती चौदा इंच लांबीचा चिरा असतो, नऊ इंच रुंदीचा असतो आणि सहा किंवा सात इंच जाडीचा असतो. बऱ्याच ठिकाणी आठ इंच जाडीचा पण चिरा मिळतोय देवगड भागामध्ये वगैरे. तर लांबी आणि रुंदी फिक्स असते, जाडी सहा इंच, सात इंच किंवा आठ इंच असू शकते. बरेच जण प्रश्न विचारत असतात की कुडी बांधकामावरती आपण स्लॅब टाकू शकतो का? तर मित्रांनो, कुडी बांधकामावरती तुम्हाला स्लॅब टाकता येत नाही, टाकू नका. कारण का भिंतीवरती लोड सगळा स्लॅबचा असल्या कारणानं आपल्याला भिंती मजबूत असणं आवश्यक आहे आणि मजबूत होण्यासाठी भिंतीची जाडी कमीत कमी नऊ इंच आणि थप्पी बांधकाम असलं पाहिजे आणि चौथऱ्याच्या खाली किंवा चौथऱ्यापर्यंत आत्रस बांधकाम म्हणजे चौदा इंच रुंदीचं बांधकाम असलं पाहिजे. आणखीन एक प्रश्न बऱ्याच वेळेला विचारला जातो की लोड बेरिंग जे चिऱ्याचं बांधकाम असतं त्याचं आयुष्य किती असतं? तर मित्रांनो, रेग्युलर बांधकामासारखंच त्याचं आयुष्य असतं. जसं आर सी सीचं कन्स्ट्रक्शनचं आयुष्य असतं तसंच आर सी सीचं पन्नास वर्ष पकडलेलं आहे, तसंच पन्नास वर्ष तरी बिल्डिंगला काय व्हायला नाही पाहिजे. कारण जर तुम्ही त्याचा मेंटेनन्स मात्र करणं गरजेचं असतं. त्याचं पेंटिंग असेल किंवा कुठं क्रॅक्स गेले तर त्याचा जे वर्षाला किंवा ॲन्युअली मेंटेनन्स जो बिल्डिंगचा जर केला तर त्याचं लाईफ निश्चित वाढत असतं आणि त्याचं काही लाईफ कमी वगैरे काही नसतं. पुढचा प्रश्न विचारला जातो की आपण जे जी आयच्या पाईपवरती किंवा चॅनल टाकून आपण स्लॅब टाकला तर त्याचा खर्च वाढेल की कमी होईल? तर मित्रांनो, चॅनलवरती सुद्धा बरेच जण काय करतायत की लोखंडी प्लेट्स असतील किंवा आणखीन इतर मटेरियल असेल त्याच्यापासून पण तयार करतात. ते सुद्धा लो बजेट काम आहे, पण ते कम्पॅरेटिव्हली एवढं स्ट्रॉंगेस्ट काम होत नाही. बऱ्याच ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळत असेल, ढाबाचं काम असेल, छोटे हॉटेल्स असतील तर त्या ठिकाणी काय केलेलं असतं, जे जी आयचे स्क्वेअर ट्यूब स्क्वेअर पाईप्स असतात हेवीमधले, ते वापरून त्याच्यावरती शीट्स वगैरे जे आयच्या वापरलेले आहेत. आणि बांधकामाला मग ते विटाचं बांधकाम जे कॉन्क्रीटच्या विटा असतात त्याचा वापर करूनसुद्धा केलं जातं, ते पण लो बजेट तुम्ही काम करू शकता. मात्र चिऱ्यामध्ये जर तुम्ही काम करत असाल तर डायरेक्ट भिंतीवरती तुम्ही स्लॅब टाकू शकता, त्यासाठी थप्पी बांधकामाची आवश्यकता आहे. तर मित्रांनो, असे अनेक प्रश्न तुमचे येत असतात आणि हा व्हिडिओ मोठा होत असल्यामुळं मी आता काही आता या ठिकाणी मी कन्क्लूड करतोय, समाप्त करतोय व्हिडिओ. मित्रांनो, तुम्हाला जर चिरे बांधकामाचं प्लॅनिंग करून हवं असेल, टू डी प्लॅनिंग असेल थ्री डी प्लॅनिंग असेल. बरेच जण प्रश्न आणखीन विचारत असतात की टू डी प्लॅनिंग म्हणजे काय आणि थ्री डी इलेव्हेशन किंवा थ्री डी व्ह्यू म्हणजे काय. तर मित्रांनो, टू डी प्लॅनिंग म्हणजे जो आपण प्लॅन तयार करतो त्याला दोन डायमेन्शन म्हणजे जो रेग्युलर प्लॅन असतो त्याला टू डी प्लॅन म्हटलं जातं. त्याच्यामध्ये आपल्याला सर्व रूमची मॅ अरेंजमेंट दिसते, डोअर विंडोचं पोझिशन दिसतं किंवा फर्निचरचं लेआउट दिसतो. या सगळ्या गोष्टी ज्या ड्रॉइंगमध्ये दिसतात त्याला टू डी प्लॅन म्हटलं जातं. आणि थ्री डी इलेव्हेशन किंवा थ्री डी व्ह्यू जो असतो तो मात्र पूर्णपणे जो बाहेरून देखावा बिल्डिंग पूर्ण झाल्यानंतर कशी दिसेल, त्याचा जो शेप कसा असेल, त्याच्यावरती ड्रॉप्स कसे असतील, छज्जे कसे असतील, कौलारू छप्पर असेल तर ते कशा पद्धतीनं दिसेल, त्याच्यामध्ये चार पाकी आहे, दोन पाकी आहे, असे अनेक आपल्याला त्या पद्धतीने डिझाईन आपल्याला बदलता येतं. ग्रुप पॉइंटिंग असेल, आर्च असेल, या गोष्टी आपल्याला थ्री डी इलेव्हेशनमध्ये दिसतात. त्यामुळं माझं असं म्हणणं आहे की तुम्ही जर प्लॅनिंग करणार असाल तर प्लॅनिंग केल्यानंतर थ्री डी इलेव्हेशन मात्र करून घ्या. त्यासाठी वरती जो नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती आमच्याशी कॉन्टॅक्ट करू शकता. आणखीन एक मला प्रश्न आठवला तो म्हणजे बरेच जण प्रश्न विचारतात की रबल सोलिंग आणि पी सी सी म्हणजे काय. तर मित्रांनो, आपण ज्यावेळेला चौथऱ्यापर्यंत बांधकाम करतो, चिरे बांधकाम, आणि चौथऱ्या लेवलला आपण एक सहा इंच जाडीची आणि नऊ इंच रुंदीची किंवा चौदा इंच रुंदीची आपण रिंग टाकतो आणि त्याच्यामध्ये पोटामध्ये प्रत्येक रूमच्या जे रवाळी किंवा डबर आपण ॲड करतो, सोलिंग करतो त्याचं आणि त्याचा भराव करतो डबरचा आणि ते चांगल्या पद्धतीने कॉम्पॅक्ट करून त्याच्यावरती तीन इंच किंवा दोन इंच जाडीचं P C C bed bed concrete करतो, त्याला पी सी सी म्हटलं जातं. आणि रबल सोलिंग म्हणजे जे डबराचं भरावचं बांधकाम भराव असतो त्याला रबल सोलिंग म्हटलं जातं. तर असे हे काही प्रश्न मला विचारत असतात, त्याचे मी प्रश्नांची उत्तरं दिलेली आहेत. मित्रांनो, तुम्हाला आणि काही चिरे बांधकामाबद्दल जर प्रश्न मनामध्ये असतील तर जरूर कमेंट करून विचारा किंवा तुम्ही आम्हाला फोन केला करू शकता, त्याच्यासाठी कुठलाही चार्ज नाही. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you, धन्यवाद.